तुम्ही कधी या पद्धतीची थाळी खाल्ली आहे का? मी आज चंपाषष्ठी स्पेशल वरण भात, हिरव्यागार मस्त अशा कांद्याच्या पातीचं गावरान वांग्याचं भरीत, लावलेली बाजरीची भाकर व गोडाव्यासाठी गुळ आणि खोबरं या थाळीमध्ये असतं. यानुसार आज आपण थाळी बनवणार आहेत. अतिशय मस्त अशी लागणारी चवदार अशी थाळी आज आपण बनवणार आहे. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज सुरुवात वरणापासून करूया. एका कुकरमध्ये मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ आपण स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेणार आहे. यानुसार आपण स्वच्छ अशी मस्त डाळ धुवून घेतलेली आहे. आता ती कुकरमध्ये पाण्याला उकळी आल्यानंतर टाकूया. त्यामध्ये एक चमचा हळद टाकूया व कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या होतील यानुसार आपण वरणाच्या शिट्ट्या करून घेणार आहे. आता आपण दुसरीकडे एक पातेलं घेणार आहे. त्यामध्ये मी तीन ग्लास पाणी टाकणार आहे. पातेल्यात भात मोकळा मस्त असा तयार होतो. आपण ग्लासच्याच मापाने तांदूळ पण घेणार आहे. चवीनुसार मीठ मी टाकत आहे. यानुसार आपण पाण्याला उकळी येईपर्यंत पाणी ठेवणार आहे. दुसरीकडे आपण एक ग्लास तांदूळ घेऊन ते स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकणार आहे. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण होत आहे. यानुसार आपण कमी वेळेत पटकन अशी ही डिश तयार करत आहोत. हे बघा, आता पाण्याला उकळी आलेली आहे. त्या पाण्यामध्ये मी आता हे तांदूळ टाकत आहे. तोपर्यंत आपण कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहे. आता गॅस बंद करून टाकूया. आपलं वरण पूर्णपणे मस्त असं तयार झालेलं आहे. आता भातावरती एक झाकण ठेवून कमी गॅसवरती भात पण होऊन देऊया. आजच्या थाळीचं स्पेशल म्हणजे हिरव्या कांद्याच्या पातीचं भरीत. त्यासाठी आपण हिरवीगार पात घेतलेली आहे, गावरान वांगी घेतलेली आहे, पातीच्या जो खालचा कांदा असतो तो घेतलेला आहे, नऊ ते दहा हिरवी मिरची, कोथिंबीर व लसूण. अगदी कमी साहित्यात हे बनणारं भरीत आहे, पण खूप मस्त लागतं. आपण वरणाचा गॅस बंद केल्यानंतर त्याची वाफ काढून घेणार आहे व एका रईच्या साहाय्याने त्याला मस्त असं घोटून घेणार आहे. घोटून घेतल्यानंतर वरण प्लेन मस्त तयार होतं. आता आपण चवीनुसार त्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहे व एक उकळी येऊन साईडला वरण ठेवून देणार आहे. यानुसार आपलं वरण तयार झालं. आता आपण एक जी जाळी असते कांदा भाजायची किंवा वांगी भाजण्यासाठी आपण जी जाळी घेतो ती घेणार आहे. ती गॅसवरती ठेवणार आहे. वांग्याला मस्त असं तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यानंतर वांगे पटकन असे भाजतात. वांगे आपल्याला जास्तीचे भाजून द्यायचे नाही. अगदी वांग्याची साल थोडीशी काळसर होईल व मध्ये निघायला सोपी जाईल यानुसारच आपल्याला वांगे भाजायचे आहे. मी वांगे हे गावरानच घेतलेलं आहे. गावरान वांग्याचं भरीत खूपच मस्त लागतं. आपला भात एकीकडे तयार होत आलेला.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मिरच्या कमी जादा घेऊ शकता. मी नऊ ते दहा मिरच्या या भरितानुसार घेतलेल्या आहे. त्यामध्ये नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि त्या मस्त अशा जाडसर मी बारीक करून घेणार आहे. आता आपला भात एकीकडे तयार झालेला आहे. मोकळा सळसळ असा आपला भात तयार झालेला आहे. तो साईडला ठेवून देऊया. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आपली कोथिंबीर आपण बारीक कट केलेलं आहे. कांद्याच्या पातीचा जो खालचा जो कांदा असतो तो भरितामध्ये नक्की घ्या, त्याची टेस्ट भरितामध्ये खूप मस्त लागते. हे बघा, आपले वांग्याची जी एक साईड आहे ती मस्त अशी भाजलेली आहे. आपण ती साईड पलटून घेणार आहे. तोपर्यंत आपण कांद्याची पात कट करून घेणार आहे. यानुसार आपण भरिताचे साहित्य पूर्ण कट केलेले आहे. वांगी भाजलेले आहे. मी आता खाली काढून त्याची साल काढून घेणार आहे. यानुसार अलगद अशी त्याची साल निघते आणि वांगे याच पद्धतीनुसार भाजले पाहिजे. खूप जास्तीचे वांगे जर भाजले तर ते मध्ये काळे होण्याची शक्यता असते. आणि वांगे भाजल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही साल काढतात त्यावेळेला मध्ये नक्की फोडून बघा, कारण की भरपूर वेळेस वांग्यामध्ये कीड लागल्यामुळे मध्ये खराब वांगे निघू शकतात. यामुळे तुम्ही नक्की वांगे फोडून चेक करा. यानुसार मी पूर्ण वांग्याचं भरीत हे काढून घेतलेलं आहे. आता आपण भरिताला मस्त अशी फोडणी देणार आहे. मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये दोन ते तीन पळी मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जादा घेऊ शकतात. यानुसार आपण लसण आणि मिरचीची हिरवी पेस्ट घेणार आहे.
हिरवी मिरची आणि लसण मस्त असं आपण तडतडून देणार आहे. त्यानंतर कांद्याच्या पातीचा जो खालचा कांदा आहे तो पण मस्त तसाच आपल्याला खरपूस या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता आपण कांद्याची पात टाकूया. ती पण मस्त अशी परतल्या गेली पाहिजे, अशी मस्त आपण परतून घेणार आहे. आता जे आपण वांगेचं भरीत तयार केलेलं आहे त्याला पण आपण चमच्याच्या साहाय्याने थोडंसं कट करून घेऊ आणि या कांद्याच्या पातीमध्ये मिक्स करून घेऊ. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जादा करू शकता. तुम्हाला जर मस्त असं झणझणीत जास्तीचं जर आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्तीचं घ्या, म्हणजे भरिताची टेस्ट जास्त अजून मस्त लागेल. आता आपण कोथिंबीर जी कट केलेली होती ती त्यामध्ये टाकणार आहे. आणि आता आपल्याला सर्वात महत्त्वाचे चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर अगदी एकच मिनिटात आपलं भरीत तयार होतं. भरीत दिसायला तर मस्त आहेच, पण खायला पण टेस्टी आहे. आता आपण एका तांब्यामध्ये पाणी घेणार आहे, त्यामध्ये मीठ टाकणार आहे. आज आपण थाळी बनवत आहे, त्यामुळे मी बाजरीची भाकरीची रेसिपी पण यामध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बाजरीची भाकर बनवताना थोडेसे पीठ, थोडेसे पाणी हे दोन्ही मिक्स करत बाजरीचे पीठ अगदी मळून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवलेला आहे त्याप्रमाणे हे पीठ मळण्यात आले पाहिजे. यानुसार मस्त असं पीठ मळून घेतल्यानंतर थोडंसं खाली पीठ टाकून आपल्याला ही भाकर या पद्धतीनुसार थापून घ्यायची आहे. आता आपण थोडेसे तीळ भाकरीवरती टाकून त्याला पुन्हा थोडंसं थापून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, जे आपण तीळ टाकले ते भाकरीला मस्त असे चिकटतात. भाकरची जी बाजू आपण तीळ लावलेली आहे ती आपण तव्याच्या खालच्या बाजूला घेणार आहे व पिठाची बाजू आपण वरच्या बाजूला घेऊन मस्त असं पाणी लावून भाकरीचं जी बाजू आहे ती पलटणार आहे. यानुसार ज्या वेळेला ओलावा भाकरीला राहतो त्याच वेळेला भाकर पलटल्या गेली पाहिजे. आपली भाकर मस्त अशी दोन्ही बाजूनी भाजलेली आहे. पण भाकर कशी पाहिजे, खरपूस मस्त दोन बाजू भाकरीच्या पुरदा व भाकरीचा खालचा भाग वेगवेगळा तयार झाला पाहिजे. त्यामुळे मी एक जी कांदे भाजायची जी जाळी आहे त्यावरती भाकर मस्त अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. अगदी दोन भाग आपल्या भाकरीचे सहज तयार झालेले आहे. हे बघा, यानुसार आपली भाकर परफेक्ट तयार झालेली आहे. वरण, भात आणि भरीत आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण थाळी बनवून घेऊया. एक वाटीभर मी भात घेतलेला आहे, त्यावरती मस्त असं वरण, हिरव्यागार कांद्याच्या पातीचं आपलं भरीत, त्यासोबत ती लावलेली बाजरीची भाकर, चंपाषष्ठी स्पेशल गोडवा म्हणून गुळ आणि खोबरं असतं. ही थाळी बनवलेली या पद्धतीनुसार राहते. खायला खूपच मस्त अशी थाळी लागते. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा व अशी चमचमीत भरिताची थाळी नक्की एकदा खाऊन बघा.